शेतमालाला हमीभाव मिळावा तसंच कर्जमाफी करावी या मागणीसाठी अहमदपूर येथील एका शेतकरी सहदेव होनाळे हे खांद्यावर नांगर घेऊन पायी चालत मंत्रालयाच्या दिशेनं निघालेत. मात्र ठाण्यात येताच त्यांची प्रकृती गंभीर झाल्यानं त्यांना सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. या शेतकऱ्याशी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला. यावेळी शहराध्यक्ष सुहास देसाई, शहर कार्याध्यक्ष प्रकाश पाटील आदीही उपस्थित होते. महायुतीनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र हे आश्वासन न पाळल्यानं शेतकरी आत्महत्या करीत आहेत. या आत्महत्या रोखाव्यात या मागणीसाठी सहदेव होनाळे हे खांद्यावर नांगर घेऊन मंत्रालयाच्या दिशेनं पायी चालत निघाले. ठाणे शहरात त्यांची प्रकृती चिंताजनक झाली. ही शेतकऱ्याची भेट घेण्याची त्यांनी सूचना केली होती. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून होणाळे होनाळे यांची भेट घेऊन त्यांना दिलासा देण्यात आला. यावेळी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी प्रकाश पाटील यांच्या फोनवर व्हिडिओ कॉल करून शेतकरी होनाळे यांची कैफियत ऐकून घेतली. तसंच हा विषय विधिमंडळात मांडण्याचंही आश्वासन दिले. दरम्यान पत्रकारांशी बोलताना सुहास देसाई यांनी हे सरकार निगरगट्ट असून आपला बळीराजा रुग्णालयात तडफडत असतानाही एकही माणूस त्याची भेट घेण्यात येत नाही. सर्वच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी हा बळीराजा चालत निघालाय, परंतु या सरकारला त्याचं सोयर सूतक नाही. उद्या होनाळे मंत्रालयाच्या दिशेनं निघणार आहेत. आमचा त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे. या सरकारला आता बळीराजा त्यांची जागा दाखवेल असंही देसाई यांनी सांगितलं. तर शेतकरी सहदेव होनाळे यांना यावेळी अश्रू अनावर झाले. आपली कुणीच दखल घेतली नाही. डॉक्टर जितेंद्र आव्हाड, सुहास देसाई आणि प्रकाश पाटील यांनी आपली कैफियत जाणून घेतली. हा आवाज आता सरकारपर्यंत पोहोचवावा अशी त्यांनी विनंती केली आहे.